बारामतीत दोघांकडून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज Social मीडियात व्हायरल झाल्यानंतर संताप व्यक्त केला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची दखल घेतली असून त्यांनी संबंधितांचा बंदोबस्त करण्याचा आदेश पोलिसांना दिलाय. तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनीही सज्जड दम भरलाय. बारामतीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरातील एका हॉटेल परिसरात ही मारहाणीची घटना घडली. एका तरुणाला दोघांकडून लाथाबुक्क्या पट्ट्याने अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर अजित पवारांनी बारामतीतील एका कार्यक्रमात कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनाही सल्ला दिलाय. कार्यक्रमात बोलताना अजित पवार म्हणाले, मी पोलिसांना सांगितलंय, उद्या अजित पवारांच्या जवळचा कार्यकर्ता कोणीही असलं, त्यांच्या मुलाने जरी असलं केलं तरी त्याचा बंदोबस्त करायचा. मी असलं खपवून घेणार नाही. त्याच्यावर असे का गुन्हे लागतील? पुढे असेच करत राहिले तर पुढे मकोका पण लावीन. मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका, पोलिसांकडे तक्रार करा. काही काही जण घरची मालमत्ता असल्यासारखं बदडून काढतायत, ठोकून काढतायत, हे होता कामा नये. तुमची मुलं मुली काय करतायत, कुठे चुका होतायत का हे पाहणं पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी, असं आवाहन अजित पवार यांनी केलंय. मला तिकडं mumbai त फोन येतात, जाऊ द्या दादा, पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या, पोटात घ्या काहीही सांगतात, सांगण्यालाही लाज शरम काहीच वाटत नाही. एवढं त्याला बेदम मारले. शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही, असं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलंय. अजित पवारांनी Social मीडियातून या घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिल्याची माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की घटनेची सखोल चौकशी केली जाईल, दोषींवर कठोरातील कठोर कारवाई केली जाईल. कायदा व्यवस्थेसमोर सगळे समान आहेत. कायद्याचं उल्लंघन कोणीही करू नये, ते कदापि सहन केलं जाणार नाही.
तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं म कोका आहे.
तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदडून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी. आणि मला तिकडे फोन येतात mumbai त, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला हा एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. म्हणून आता जे काही वनवे आहेत, जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय, पार्किंगला केलंय, आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे. कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती गाडी क्रेननी उचलायची, जप्त जप्तच. आत्ताच सांगितलंय कलेक्टरला. आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं. आत्ता पण मगाशी येताना रेमांडच्या पलीकडे गार्डन आहे, तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत, असं नाही चालणार. सगळ्यांना नियम सारखा. ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी, माझ्या बारामतीकरांनी घ्यावी, अधिकारी वर्गांनी पण घ्यावी, सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजिरे.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.